आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
एकता मित्र मंडळ बहुद्देशीय सामाजिक संस्था जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना मध्यवर्तीचे माजी महापौर अलकाताई राठोड, माजी नगरसेविका शैलेजाताई राठोड, माजी नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे, विजय उमाकांत राठोड, एकता मित्र मंडळ बहुदेशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक जॉन अण्णा फुलारे, युवराज चव्हाण, नाम पवार, पिंटू चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले.
गेली दहा वर्ष झाले महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार संत सेवालाल महाराजांची जयंती आम्ही पूर्ण देशभर साजरा करतोय.
तसेच प्रतिमेचे पूजन प्रेम सिंह राठोड, माजी पीएसआय तुकाराम राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच बंजारा समाजाचे नेते, अधिकारी, पदाधिकारी यांचा सत्कार माजी नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे यांच्या हस्ते करण्यात आला.
एकता ग्रुपच्या माध्यमातून नेत्या श्रीदेवीताई आणि जॉन यांच्या
यावेळी बंजारा समाजाचे पीएसआय तुकाराम राठोड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सामाजिक कार्यकर्ते जॉन अण्णा फुलारे व एकता मित्र मंडळाचे कौतुक केले.
संजय भाऊ राठोड आणि सगळ्या मित्रपरिवार चौकामध्ये
यावेळी विकास पवार, सुरेश तारचंद राठोड, अंकुश वाचू राठोड, उपसरपंच बोरामणी, शिवलाल देवीदास राठोड वडजी तांडा, लक्ष्मण धावरू पवार, एकता मित्र मंडळाचे अध्यक्ष गोपी मंचले, उपाध्यक्ष नरसिंग अनमोलोलू, नाना चव्हाण, मध्यवर्तीचे खजिनदार मिथुन राठोड, उपाध्यक्ष सतीश राठोड, उपाध्यक्ष अभि पवार, सचिन राठोड, संजय पवार, सूरज पवार, रोहन पवार, धनराज पवार, निर्मलसिंह राठोड, अतुल पवार, अभिषेक पवार व बंजारा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराजांची जयंती या ठिकाणी दोनशे शहाऐंशी जयंती आम्ही आज या ठिकाणी साजरी करतोय. जॉन अण्णांनी सगळी माहिती या ठिकाणी दिली. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या माजी नगरसेविका शैलजाताई, आमच्या मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष युवराजी चव्हाण, अध्यक्ष माजी अध्यक्ष आमचे पिंटू राठोड, नेहमी राहणारे आमचे प्रेमभाऊ राठोड, विजापूरहून आलेली आमची गायिका आहे गेली दहा वर्षे झाले महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार संत सेवालाल महाराजांची जयंती आम्ही पूर्ण देशभर साजरा करतोय. त्याच निमित्ताने ह्या ठिकाणी एकता ग्रुपच्या माध्यमातून आमच्या धडाडीच्या नेत्या श्रीदेवीताई आणि जॉन अण्णा यांच्या बरोबरीने आमचे संजय भाऊ राठोड आणि त्यांच्या स-, सगळ्या मित्रपरिवार एम्प्लॉयमेंट चौका चौकामध्ये सेवालाल महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करतो. दोनशे शहाऐंशीवी जयंती आम्ही आज ह्या ठिकाणी साजरी करतोय. आताच जॉन अण्णांनी सगळी माहिती या ठिकाणी दिली. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या माजी नगरसेविका शैलजाताई, आमच्या मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष युवराजी चव्हाण, उपाध्यक्ष माजी अध्यक्ष आमचे पिंटू राठोड, आमच्यासोबत नेहमी राहणारे आमचे प्रेमभाऊ राठोड आणि विजापूरहून आलेली आमची गायिका आहे, ओळख होतीये कुमारी शिवण्या, सर्व आमचे सन्माननीय मान्यवर नाम पवार, सगळ्यांची नावं माहीत नाही, आमचे सर्व समाजातील सन्माननीय बांधव, जॉन जॉन यांना मनापासून आणि श्रीदेवी ताईंना मनापासून धन्यवाद दरवर्षी देतो आम्ही, आमचं काम आहे. आणि आमचे तुकाराम मामा वगैरे ह्या ठिकाणी आहे, भोग लावतो. समाजाच्या रीतिरिवाज जे आहेत पूर्वीपासून आणि त्या रीतिरिवाजाचं पालन करून आम पालन करतोय, त्यांचे आचार विचार आम्ही घेतोय आणि त्याच माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी सेवालाल महाराजांची जयंती साजरी करतोय. आणि ह्या माध्यमातून आम्ही सेवालाल महाराजांचे विचार जे संत महात्मे होऊन गेलेत, हा बहुजन समाजाला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण जे संत महात्मे आणि जे कोणी आपले मोठे पूर्वज असतील, ज्यांनी आपल्या समाजाच्या माध्यमातून आपल्याला शिकवण दिली आहे, त्या शिकवणीच्या माध्यमातून युवकांना आणि सर्व ह्या पिढीला जी प्रामाणिकपणे ह्या ठिकाणी रात्रंदिवस जानेवारीपासून सुरू करतात.